नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया हिरव्या मिरचीच्या वाटणातलं झणझणीत चमचमीत वांग्याची भाजी. फार छान चवीची ही भाजी होते. जेव्हा अशा पद्धतीने तुम्ही ही भाजी बनवाल. नेहमी आपण मसाला वांगं तर नेहमीच करतो, वांग्याचं लोणचं करतो, सुकं वांगं करतो. आज आपण इथं हिरव्या मिरचीतलं वांगं बनवूया. अप्रतिम चवीचं हे वांगं होतं, तुम्ही करून तर पहा, छान भाजी होते ही. चला तर वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. भाजीसाठी लागणारे मसाले इथं मी दाखवते तुम्हाला. 7 ते 8 हिरव्या मिरच्या, 1 वाटी भाजलेले शेंगदाणे, एक खोबऱ्याचा तुकडा, आल्याचा तुकडा अर्धा इंच, 10 ते 15 लसूण पाकळ्या, 1 चमचा धणे, अर्धा चमचा जिरं, कोथिंबीर आणि खडे मसाले. खडे मसाल्यामध्ये लवंग, दालचिनी, मिरीदाणे आणि एक चक्रीफूल, एक हिरवी वेलची. आणि अशा पद्धतीने हे संपूर्ण सगळे मसाले, या मसाल्यामध्ये आपल्याला ही भाजी बनवायची आहे. नेहमीचे मसाले न वापरता थोडाफार फरक करून आपण आज हिरव्या मिरचीतली वांग्याची भाजी बनवत आहोत. इथं पाव किलो वांगी घेतले मी. वांगी स्वच्छ धुवून त्याचे 4 काप करून घेतलेले आहेत. आपल्याला जसं मसाला वांग्यासाठी आपण वांगं चिरतो त्याच पद्धतीने हे वांगं चिरून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे जे मसाले आहेत हे मसाले भाजून घ्यायचे आहेत. हिरवी मिरची आणि खोबरं आपल्याला भाजून घ्यायचे. पहा इथे मला जेवढं तिखट हवं त्याप्रमाणे इथं मिरचीचं प्रमाण मी ठेवलेलं आहे, पण तुम्ही किती तिखट तुम्हाला किती प्रमाणात पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही मिरचीचं प्रमाण ठेवू शकता. मिरची आणि खोबऱ्याचे तुकडे मी इथं चांगले रोस्ट करून घेते, भाजून घेते. पहा इथं मिरचीला डाग पडेपर्यंत आणि खोबरं साधारण लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आणि हा जो मसाला आहे हा आपण नंतर तेलात न परतता आहे असा भाजलेला मसाला आपण वांग्यामध्ये भरणार आहोत. त्यामुळे इथं हा जो मसाला आहे हा मसाला व्यवस्थित तुम्ही भाजून घेतला तर याचा कच्चापणा पूर्णपणे निघून जातो. आता ह्या प्लेटमध्ये आपण हे मसाले काढून घेऊया आणि जे खडे मसाले घेतले ते खडे मसाले आपण भाजून घेऊया. 1 चमचा धणे, त्याचबरोबर हे जे गरम मसाला खडे मसाले घेतले तेही आपल्याला भाजून घ्यायचे. त्याचबरोबर अर्धा चमचा जिरं घेतलेलं आहे मी. आणि छान असं हे व्यवस्थित खरपूस भाजून घ्यायचं, म्हणजे मिक्सरला याची छान पेस्ट होते. हे पहा, गॅस मंद ठेवायचा आणि मंद गॅसवरती हे खडे मसाले भाजून घ्यायचे. खडे मसाले भाजत आले की त्याच्यामध्ये 10 ते 15 लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा घ्यायचा आहे आपल्याला. आता हे लसूण जो आहे हा लसूण साधारण थोडासा मॉइश्चर जाईपर्यंत भाजून घ्यायचा. एकदमही खरपूस लसूण भाजू नका, साधारण थोडासा डाग पडेपर्यंत भाजायचा. आणि या खडे मसाल्यामध्ये आपल्याला लसूण भाजून घेतला म्हणजे मिक्सरला ह्याची पेस्ट फार छान होते. आता हे सगळं आपण आपल्याला काढून घ्यायचं आणि याची मिक्सरला आपण पेस्ट करून घेणार आहोत.
एक पळीभर तेल आपल्याला कढईमध्ये घ्यायचं आणि त्या तेलामध्ये ही वांगी परतून घ्यायची आहेत. एक 2 ते 3 मिनिटासाठी ही वांगी परतून घेऊया. गॅस मिडियम ठेवायचा. साधारण थोड्याशा वांग्याला डाग दिसायला लागले की आपण हे वांगं काढून घेऊया. पाहू शकत असाल तुम्ही, एक 2 ते 3 मिनिटासाठी ही वांगी जेव्हा आपण अशी तेलामध्ये परतून घेतो तर पटकन शिजतात, वेळ लागत नाही वांग्याला आणि वांगी चवीलाही फार छान लागतात. आता ही वांगी आपण काढून घेऊया आणि हा जो मसाला आहे हा मसाला मी पूर्णपणे मिक्सरला बारीक करून घेतला, पेस्ट करून घेतली. माझा व्हिडिओ इथं स्किप झालेला आहे, पण मी सांगितल्याप्रमाणे सगळे मसाले मी भाजले आणि मिक्सरला बारीक करून घेतले. बारीक केलेला मसाला इथं तुम्ही पाहू शकत असाल, पूर्णपणे बारीक केलेल्या मसाल्याची पेस्ट केली. थोडंसं तेल घेतलं आणि या वांग्यामध्ये हे मसाले आपल्याला भरून घ्यायचे आहेत. आणि ही मसाला भरलेली वांगी आता तेलावरती आपल्याला फोडणीला टाकायची. एक पळीभर तेलावरती ही वांगी फोडणीला टाकूया आणि 2 ते 3 मिनिटासाठी पूर्ण पुन्हा एकदा हे सगळे मसाल्याची वांगी आपल्याला परतून घ्यायची. अप्रतिम चवीची ही भाजी होते. थंडीचे दिवस आहेत आणि अशा प्रकारे झणझणीत जेव्हा तुम्ही वांग्याची भाजी बनवाल फार छान चवीची ही भाजी होते, करून पहा. उरलेला मसाला वरून घेऊया आणि पुन्हा एकदा 2 ते 3 मिनिटासाठी ही भाजी सगळी परतून घ्यायची. पहा, जेवढी छान अशी तेलामध्ये तुम्ही भाजी परतून घेणार तेवढी चवीला फार छान होते. इथं कोणत्याही पावडर मसाल्याचा वापर मी केलेला नाही आहे. लाल मिरची पावडर किंवा कोणताही मसाला न वापरता फक्त खडे मसाले, हिरवी मिरची, लसूण खोबरं आणि शेंगदाणा याच्यामध्ये आपण हे वांगं बनवत आहोत. मी झाकण ठेवते. जर तुम्हाला सुक्कं वांगं बनवायचं असेल तर पाणी न घालता हे वांगं असंच वाफेवरती शिजवा. पण आज मी जे वांगं बनवते ते थोडंसं पाणी घालून मला हे लपथपी वांगं बनवायचं आहे. 2 मिनिटासाठी झाकण ठेवलं, एक वाफ काढून घेतली आणि आता आपल्याला गरम पाणी घ्यायचं आणि गरम पाण्यावरती ही भाजी शिजू द्यायची आहे. पहा, इथे मी बाजूला भांड्यामध्ये पाणी गरम करत ठेवलं आहे, ते पाणी घेते. हे पहा, गरम पाणी घ्या, थंड पाण्यावरती ही भाजी शिजवू नका, नाही तर वांगी लवकर शिजत नाहीत आणि वांग्याची चव बिघडते. मग काय करायचं, आपल्याला गरम पाण्यामध्ये ही भाजी शिजवून घ्यायची आहे. जेवढं मला पाणी हवं आहे तेवढं मी पाणी घेतलं आणि एवढ्या पाण्यावरती आता ही वांगी आपल्याला 5 ते 6 मिनिटासाठी शिजवून द्यायची आहेत. ज्यावेळेस आपण वांगी पूर्ण भाजून घेतो अशी तेलामध्ये तेव्हा ही वांगी चवीलाही छान होतात आणि पटकन शिजली जातात. तर इथं पहा, एक 5 ते 6 मिनिटासाठी आता झाकण ठेवते मी आणि झाकण ठेवून ही वांग्याची भाजी आपल्याला शिजू द्यायची आहे. गॅस मंद ठेवायचा आणि मंद गॅसवरती ही भाजी शिजवून घ्यायची आहे. थोडंसं झाकण उघडं ठेवा, पूर्ण झाकण बंद करू नका, नाही तर मग उतू जायचा संभव असतो. म्हणून थोडंसं झाकण उघडं ठेवायचं आणि ही भाजी शिजवून घ्यायची. पाहूनच तोंडाला पाणी सुटेल इतकी सुंदर ही हिरव्या मिरचीच्या वाटणातली भाजी होते.
करून पहा. आता कोथिंबीर घालूया वरून आणि गरमागरम बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, चपाती किंवा वरण भाताबरोबर तुम्ही ही भाजी तोंडी लावू शकता. मी थोडीशी लपथपी भाजी केली आहे. तुम्हाला सुकी भाजी करायची असेल तर पाण्याचं प्रमाण कमी ठेवा आणि फक्त वाफेवरती भाजी शिजवून घ्या. आणि अशा प्रकारे गरमागरम हिरव्या मिरचीच्या वाटणातलं वांगं करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.